श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1398व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध त्रयोदशी, गुरुवार, दिनांक 22 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 1/10/1989 रोजी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकण. माणसाने स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी काय करावे या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू उत्तरार्धात पुढे म्हणतात, आपल्या भारतीयांच्या अंगात तत्वज्ञान भिनलेले आहे. अगं आई ग म्हणण्यात आपल्याला जितका आनंद होतो व जितक्या चटकन भावना व्यक्त होते तशी अगं बाप ग म्हणण्यात व्यक्त होत नाही, आनंदही व्यक्त होत नाही. अध्यात्म मार्गात प्रगतीची अपेक्षा करणाऱ्याने आपले मन मोकळे ठेवावे लागते. त्यावर कोणतेही दडपण नको. विनाकारण कोणाचा तरी सूड घेण्याची भावना नको. त्याचबरोबर मनात दुःखही साचलेले नको. सर्व दृष्टीने मन मोकळे पाहिजे तरच भराभर प्रगती होते. परंतु मानवी जीवनाचे वैशिष्ट्य आहे की दुःख आठवीत बसते. 99.5% लोक असेच असतात, पण ह्याचा काहीच उपयोग नाही व म्हणूनच त्यांची अध्यात्मात प्रगती होत नाही. खरं पाहिलं तर माणसाजवळ सर्व काही असतं. तो 2 वेळा पोटभर जेवतो, दिवसातून 2-3 वेळा चहा घेतो, पण कारण नसताना मागचे आठवतो व त्यातच गुंतून पडतो. यालाच माया म्हणतात. परमेश्वर अशी काही माया निर्माण करतो की त्यातून मनुष्य मोकळाच होत नाही. यातून विचारपूर्वक मोकळं व्हायला पाहिजे आणि हे शिकण्यासाठीच गुरूंचा सहवास आवश्यक आहे. तुमचं मन जेव्हा संपूर्णपणे मोकळं होईल तेव्हाच प्रगतीला सुरुवात होईल. ध्यान, जपाने, तपाने जीवनात झपाट्याने प्रगती होत नाही, कारण त्यावेळी तुमचं मन कुठेतरी गुंतलेलं असतं. तसंच अध्यात्मात प्रगती होण्यासाठी तुम्ही तुम्हाला जीवनात मिळालेला आनंद आठवा, म्हणजे तुमचं मन आपोआप वैराग्याकडे वळेल.
वैराग्य म्हणजे सर्वच गरजा कमी होणं. त्यामुळे मन आनंदी राहू शकतं, पण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू लागतं. हे जरी बसून साधणार नाही, त्यासाठी गुरुचरणांचा आश्रय घ्यावा लागतो, गुरुसहवास घ्यावा लागतो. आनंदाचे प्रसंग आठवण्यासाठी गुरुचरणांच्या आश्रयाशिवाय दुसरे स्थान नाही. तुम्ही जेव्हा त्यांच्या दर्शनाला जाल तेव्हा ते तुमच्याशी बोलले तर उत्तम, नाही बोलले तर हरकत नाही, अशी वृत्ती असू द्या. इतरांच्या प्रश्नांची उत्तरे देताना जे दिव्य व अमोघ ज्ञान गुरुमुखातून बाहेर पडते ते ऐकून आनंदाचा अनुभव घ्या. नेहमी आनंदी राहणाऱ्या तुमच्या गुरूंची तुम्ही आठवण ठेवा. त्यांनी स्वतःचा सर्व भार देवावर सोपवला आहे. आपला सर्व भार ईश्वरावर सोपवणं हे आनंदी राहण्यामागचं रहस्य आहे, हे लक्षात ठेवा. एवढ्या मोठ्या वेदांत इमारतीच्या बांधकामाचे दडपण डोक्यावर असताना, जवळपास पैसा नसताना 35 लाखांची इमारत कशी उभी राहणार, हे बांधकाम कसं होणार, अशी सतत चिंता काळजी असताना देखील तुमच्या गुरूंच्या आनंदी वृत्तीत कधी बदल झाला नव्हता, हे सर्व आठवा. नेहमी आनंदी राहणाऱ्या गुरूंना पाहून तुम्हालाही आनंदी राहावे असे वाटू लागेल. तुमचं मन तसा विचार करू लागेल. जसे गढूळ पाणी वाहता वाहता स्वच्छ होते, तसेच नित्य गुरुसहवासाने साधकाची हळूहळू प्रगती होते. आध्यात्मिक प्रगतीसाठी, जीवनातील दुःख कमी करण्यासाठी गुरूंच्या चरणाजवळ बसावे. सतत आनंदी राहण्याचा त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. आध्यात्मिक प्रगतीसाठी माणसाची विचार करण्याची पद्धती कशी आहे हे तपासले जाते. नेहमीच चांगले विचार करा. जे इतरांना मदत करीत नाहीत, एखाद्याचे नुकसान कसे होईल, एखाद्याला मागे कसे ओढता येईल, अशा प्रकारचे वाईट विचार करतात, त्यांची जीवनात प्रगती होत नाही. मुळात जीवनात प्रगती कशाची करायची हे तर कळले पाहिजे. व्यवहारात, नोकरीत जीव लावून काम केले तर प्रगती होते. अभ्यासात मन लावून अभ्यास केला तर प्रगती होते. तुम्ही पास होता, पण अध्यात्मात तुम्ही आपणहून प्रगती करू शकत नाही. अध्यात्मरूपी सागरातून गुरूंचा हात तुम्हाला बाहेर पडण्यास मदत करू शकतो. इतर कोणाचाही उपयोग होत नाही. म्हणजेच अध्यात्माच्या बाबतीत स्वतःच्या अक्कल हुशारीने प्रगती साधता येत नाही. ती सर्वस्वी गुरुकृपेवर अवलंबून असते. त्यासाठी गुरूंच्या दारात जावे लागते, दृढभाव ठेवावा लागतो.
तुम्ही जीवनात ईश्वर सेवा करण्याचा, गुरुसेवा करण्याचा ठाम निश्चय करा व त्याप्रमाणे वागा. देवाला विनंती करा की तुला द्यायचे असेल तर दे किंवा देऊ नकोस, पण मी जी सेवा करायची ठरवली आहे ती करणारच, असा तुमचा ठाम निश्चय पाहिजे. त्याचबरोबर भाव पण चांगला पाहिजे. गुरु तुमच्या कपड्यांवर, चेहरेपट्टींवर भाळत नाहीत. तुम्ही कपडे चांगले घातलेत का स्नो पावडर लावली आहे हे पाहत नाहीत. ते तुमच्या मनातील भाव तपासतात. तुम्हाला अनेक वेळा नकार देतात, वेगवेगळ्या स्थितीत तुमची परीक्षा घेतात व नंतर कृपा करतात. ज्यातून काहीही उत्पन्न होत नाही त्याला दुःख म्हणतात. गुरु उपदेशाच्या चिंतनाने दुःख पळते, मन हलके होते. एखाद्याचे आई वडील किंवा जवळचे नातलग मरण पावले असतील व त्यानंतर तो दर्शनाला आल्यावर त्याला आमच्यासमोर राहवत नाही, तो दुःख व्यक्त करतो, तेव्हा मी त्याला बजावतो की दुःख आवर व उर्वरित जीवनाकडे बघ. हे सर्व लवकर विसर, कायम दुःखच करीत बसू नकोस. स्वतःला आवर, नाहीतर पुढचा जन्म पशुचा मिळेल. तुम्ही कितीही शोक केला तरी गेलेली व्यक्ती परत येणार नाही हे उघडच आहे. परमेश्वराने तुम्हाला मनुष्य देह देऊन पाठवले आहे, त्याचबरोबर विचार करण्याची शक्तीही दिली आहे. त्याचा तुम्ही उपयोग केला नाही तर तुम्ही पशुसारखेच. पशूंना कशाचाही विचार करायचा नसतो. ज्यांनी पृथ्वीतलावर जन्म घेतला आहे ते एखाद्या दिवशी मरणारच. व्यक्ती गेल्यावर दुःख होणार हे उघडच, पण तिची सारखी आठवण काढू नका. त्यामुळे तुमचे जीवन अधिक दुःखी होऊन जीवनातला आनंद नष्ट होईल. कित्येक स्त्रिया कितीही वृद्ध झाल्या तरी जीवनातील दुःख कमी करत नाहीत. सर्वच चांगले झाले तरी मागचे दुःख आठवत बसतात. अशांना पशुयोनीत पुनर्जन्म घ्यावा लागतो. हे सर्व सांगणारे समर्थ गुरु तुमच्या समोर आहेत, त्यांच्याकडून समजावून घ्या. दुःख केल्याने परमेश्वर कधीही प्रसन्न होत नाही. याउलट नित्य आनंद व्यक्त केल्याने तो प्रसन्न होण्याची बरीच शक्यता असते. असं म्हणतात की पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो तर बुद्धिवंतांचा डोक्यात. पैलवान जेवढे जोर बैठका मारतील तितका त्यांचा मेंदू तरतरीत राहील. बुद्धिवंतांचं तसं नसतं. ते जितका खोल विचार करतील, चिंतन करतील, तितका त्यांचा मेंदू तरतरीत राहील. वरील विवेचनावरून मानवाला स्वतःचा उद्धार करण्याचा मार्ग नक्की सापडेल. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या अमृतवाणीच्या पुढील अमृतकणासाठी. श्री गुरुदेव दत्त.